परळी तालुक्यातील दत्तगड देवस्थान आस्वलांबा मांडेखेल या ठिकाणची दत्त जयंती प्रति दरवर्षी मोठ्या उत्साहामध्ये साजरी होती. एकीकडे पाहायला गेलं तर आता रात्रीचा टाइम आहे आणि तयारी जी आहे ते मंडप उभारण्याची ही पूर्ण नियोजित तयारी या ठिकाणी चालू आहे. आता महाप्रसाद देखील आज आतापासून बनायला चालू होईल आणि माझ्यासोबत ग्रामस्थ आहेत. अ, कशी तयारी, नेमकं कुठं कुठं फिरलात आणि कुणाला कोणत्या कोणत्या गावाला निमंत्रण म्हणून दिलंय तुम्ही?
आम्ही प्रथम अ, सोनविऱ्याला गेलोत सकाळून. सोनहिवरा, बोदेगाव, नंतर नागपिंपरी, मांडीखेल, गोपाळपूर, महारहिवळा, तडोळी, नात्रा आणि हे नागापूर, पांगरी, लिंबोटा, तळेगाव, टोकवाडी, परळी हा, या एवढ्या ठिकाणी गेलोत आणि आम्ही सांगितलेलं आहे महाप्रसाद आहे आणि त्या महाप्रसादाचं आपल्याला आमंत्रण आहे असं सगळ्या गावांना सांगितलेलं आहे, पुकारून सांगितलेलं आहे.
एवढे एवढ्या गावांना एवढ्या गावांना चुलबंद आवताना दिलेलं आहे. कसा प्रतिसाद वगैरे चांगला होता का सांगताना वगैरे?
आणि
हो, दरवर्षीप्रमाणे असल्या हा बी ह्या वर्षी पण असा कार्यक्रम आहे आपण चालवत आहेत आणि इथून पुढेही उत्सव एकूण एकाच्या सहकार्यानं खूप प्रतिसाद आहे असं त्यांना सांगितलं मी.
हो हो.
काय ह्या वर्षी काय वेगळं पण काय दिसून येणार आहे? क- कोणत्या महाराजाचं कीर्तन वगैरे, कोणत्या महाराज?
काशीनाथ महाराज फुलकळस यांचं कीर्तन होणार आहे.
किती भाविक येतील असा अंदाज आहे दादा? ही समोर आहे. किती किती भाविक येतील असा अंदाज आहे?
मी नाही काही बोलत.
किती भाविक येतील असा अंदाज आहे?
दोन तीन हजार येतील.
दोन तीन हजार.
हो.
त्याच्या पुढे पण येऊ शकतो.
हो, कारण का ह्या परिसरामध्ये दत्त मंदिर अ, ह्या चार पाच गावामध्ये प्रसिद्ध आहे, या दहा पाच खेड्यात.
त्याच्या पुढे ते मग दोन तीन हजार
त्याच्यामुळं पाच सहा हजार पब्लिक जमा होती, एक व्हायचा अंदाज आहे.
खरं पाहिलं तर या ठिकाणी जे आहे ते पूर्ण जयंती तयारी या ठिकाणी चालू आहे आणि आपल्याला या ठिकाणी पाहिलं गेलं तर दत्ताच्या मूर्तीचं दर्शन देखील आपल्याला या ठिकाणी होताना पाहायला मिळते. आणि तयारी पाहायला गेलं तर रात्रीच्या दरम्यान आपण पूर्ण तयारी दाखवू शकत नाहीत, मात्र दुसरीकडे पाहायला गेलं तर स्वयंपाकाचं नियोजन या ठिकाणी चालू आहे. दत्तगड देवस्थानाचे मठाधिपती शिवाजी महाराज दहिफळे देखील माझ्यासोबत आहेत. सकाळपासून नियोजित कार्यक्रम कसे कसे पार पडणार आहेत?
श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन. ह्या ठिकाणी प्रत्येक वर्षीप्रमाणे जो कार्यक्रम होता दत्त जन्माचे आणि इतर पौर्णिमेच्या वेळेसही कार्यक्रम होतात आणि गुरुवारीसुद्धा महाप्रसाद ह्या दत्तगडावर होतो. आणि साधारणतः सकाळपासनं जर बघितलं तर आम्ही ब्रह्ममुहूर्तावर पूजा करतो, काकड आरती असते कापूर आरती असते, संध्याकाळी शेज आरती असते. आणि दत्त जयंतीनिमित्त कार्यक्रम ठेवलेल्याचे नियम असे आहेत आमच्याकडं की <clears throat> बारा ते दोन कीर्तन होणार आहे उद्या आणि रोजचा हरिपाठ चालू असतो. ज्याने भक्तीचा जिव्हाळा तोच दैवाचा पुतळा, अशा ह्या भक्तिभावातून सर्व अस्वलांबा, मांडीखेल सर्व परिसरातले दत्तभक्त, भाविक भक्त मला सहकार्य करतात आणि त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम होतो. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे ज्याचं अन्नदान आहे मन मोकळं, त्यांचं नाव हे आत्माराम कराड. यांचा प्रत्येक वर्षी आज दहा ते बारा वर्षे होत आले त्यांचा जन्मानिमित्त महाप्रसाद होतो. टी पी सर यांच्या परिवाराच्या वतीने हा कार्यक्रम इथं साजरा होतो आणि पूर्ण गावात मांडीखेल, अस्वलांबा, तसं पाहायला गेलं तर अस्वलांब्यातनं मला भरपूर मदत मिळते आणि सहकार्य त्यांच्याच माध्यमातून हा कार्यक्रम होतो आणि सगळ्या भक्तिभावाने हा कार्यक्रम पार पडतो. उद्या ठीक दुपारी साडे अकरा वाजता दत्त जन्माचं फूल पडणार आहे आणि नंतर काशीनाथ महाराज फुल कलस्कर यांचं दत्त जन्मावर कीर्तन होणार आहे आणि नंतर महाप्रसाद होणार आहे. असा हा सोहळा भक्तिभावातून आणि ह्या पावनभूमीतून माहूरगड माझे पहिले माझ्या गुरुला नमन करायचं आणि माझे गुरु आहेत मंत महाराज माहूरगडचे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आणि भक्तिभावाने चांगल्या आनंदाने पार पडतो. पुण्यातले माझे काही लोक येतात, बाहेरचे लोक येतात, सातारा, सांगली, पुन्हा दादासाहेब जाधव, कृष्णा ढाकणे, हे सगळे जेवढे काही लोक आहेत ह्या गडाकडं पूर्ण दत्ताचा आशीर्वाद घेऊन सर्व मनापासून काम करतात. अंगद कांदे असतील, नाना ढाकणे असतील, सर्व इथली मंडळी मला सहकार्य करते आणि त्यांचा सगळ्यांचा मला.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर दत्तगड देवस्थानाचे महंत यांनी दिलेल्या प्रतिक्रिया, उद्या दिवसभरातले कार्यक्रम कसे कसे राहणार आहेत आणि या दिलेल्या माहित्या, आणखीन काही अपडेट्स मिळतील का या दत्त जयंती? खरं तर परळी तालुक्यामध्ये टोकवाडी या ठिकाणची द- देखील दत्त जयंती जी आहे ते मोठ्या उत्साहामध्ये पार पडते. त्याचबरोबर या ठिकाणची दत्त जयंती जी आहे ते देखील उत्साहामध्ये पार पडते. त्याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणचे उद्या दत्त जयंतीनिमित्त बऱ्याच ठिकाणी परळीमध्ये देखील मोठे कार्यक्रम या ठिकाणी पार पडतात. मात्र त्या कार्यक्रमादरम्यानचे आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, Beed, परळी.